नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आज आपण बघणार आहोत, sayali आणि प्रतिमा आत्या दोघेही मंदिरात बसलेले असतात आणि sayali प्रतिमा आत्याची विचारपूस करत असते. प्रतिमा आत्याला ती विचारत असते की मला एक गोष्ट मान्य आहे की सुभेदार तुम्हाला आठवत नाही, परंतु तुम्हाला किल्लेदारसुद्धा आठवत नाही आहे का? तुमचं कुटुंब देखील तुम्हाला आठवत नाही आहे का? प्रतिमा आत्या, तुमची स्मृती पूर्णपणे गेली आहे का? तुम्हाला काहीच आठवत नाही आहे का? म्हणून तुम्ही आमच्या इतक्या जवळ असूनसुद्धा कधी घरी आला नाहीत का? प्रतिमा मात्र सायलीच्या बोलण्यावर काहीही रिॲक्ट करत नसते आणि ती फक्त सायलीकडे बघत असते. sayali प्रतिमाला म्हणत असते की प्रतिमा आत्या, काही हरकत नाही, तुम्हाला आठवत नाही ना काही, काही प्रॉब्लेम नाही, परंतु आपण आपल्या घरी जाऊयात, तुमच्या हक्काच्या घरी जाऊयात. बघा, तुमच्या सासरची आणि माहेरची माणसं तुम्हाला भेटली ना की तुम्हाला सगळ्या गोष्टी आठवतील आपोआप. अहो, सगळ्यांनी तुमची खूप वाट बघितली आहे आणि मला माहिती आहे की तुम्हाला बघून सर्वजण खूप खुश होणार आहे. प्लीज तुम्ही आत्ता घरी चला माझ्यासोबत. sayali आता प्रतिमा आत्याला उठवते आणि म्हणते की चला आपण लगेच निघूयात. sayali पुन्हा पुढे निघालेली असते, प्रतिमा आत्या मागेच उभी राहून घेते. sayali पुन्हा मागे येते आणि प्रतिमा आत्याला विचारते की काय झालं प्रतिमा आत्या, तुम्ही माझ्यासोबत येत का नाही आहे? तेव्हा प्रतिमा फक्त नाही नाही असा इशारा करत असते. खानाखुणा करून ती सांगण्याचा प्रयत्न करत असते की मी तुझ्यासोबत नाही येऊ शकत. sayali म्हणत असते की हो पण प्रतिमा आत्या का, तुम्ही काच माझ्यासोबत येऊ शकत नाही आहे? मग प्रतिमाला काय करावं तेच कळत नसतं. एकतर प्रतिमाला बोलताही येत नसतं, त्यामुळे ती सायलीला समजावून सांगू शकत नसते. आणि दुसरी गोष्ट, तिच्याकडे लिहायला सुद्धा काही नसतं की जेणेकरून ती सायलीला सांगेल लिहून की असं असं मला म्हणायचं आहे, परंतु प्रतिमाला तेही करता येत नसतं आणि सायलीला काय प्रतिमाचं बोलणं कळत नसतं. त्यामुळे प्रतिमा आता सायलीच्या हातावर लिहिण्याचा प्रयत्न करत असते. सायलीच्या हातावर ती बोटाने काही अक्षरं काढत असते आणि त्यातून ती सायलीला समजावण्याचा प्रयत्न करत असते. पहिल्यांदा प्रतिमा सायलीच्या हातावर क काढते, नंतर वी काढते आणि नंतर ता काढते. तर sayali विचारते की कविता? प्रतिमा इशारा करते की हो कविता, कविता, माझं नाव कविता आहे असं सायलीला तिने इशाऱ्यांतून सांगितलेलं असतं. हे ऐकून सायलीला खूप मोठा धक्का बसतो आणि ती विचार करते की बापरे, माझा काहीतरी गैरसमज होतोय का, म्हणजे ह्या प्रतिमा आत्या नाही आहेत का? सायलीच्या डोक्यात आता असंख्य प्रश्न असतात आणि प्रतिमा आत्या आहे की नाही आता तिला मोठा प्रश्न पडलेला असतो. प्रतिमा आत्यांसारखी ही बाई हुबेहूब तर मला दिसतीये, मला तर दिसतंय की ही प्रतिमा आत्याच आहे, परंतु ह्या तर म्हणताय की ह्या प्रतिमा आत्या नसून कविता आहे, मग नक्की खरं काय आणि खोटं काय? सायलीचा पूर्णपणे गोंधळ उडालेला असतो. सोबतच तिला हेही गोष्ट आठवत असते की देवी आईने तिला कौल दिलेला आहे, फूल पाडून सांगितलं आहे की तुझी प्रतिमा आत्या तुला इथेच भेटणार आहे. मग ही जर प्रतिमा आत्या नाही आहे तर प्रतिमा आत्या आहे तरी कोण?
sayali आता एक क्षण देवीकडे बघत असते आणि देवीकडे बघून विचार करत असते की देवी आई, हे सगळं काय होतंय? म्हणजे तिला आठवत असतं की सगळ्या काही गोष्टी आधीच ठरलेल्या होत्या. ज्याप्रमाणे मी पहिल्यांदा अलिबागला आले, त्यानंतर अलिबागला सुद्धा प्रतिमा आत्याचा ॲक्सिडेंट माझ्याच डोळ्यासमोर झाला आणि मग मी प्रतिमा आत्याला का बघावं त्यावेळी, त्यानंतर मी घरी जावं, या सगळ्या गोष्टींवर विचार करावा आणि पुन्हा एकदा प्रतिमा आत्याला शोधण्यासाठी यावं. खरं तर पूर्ण अलिबागमध्ये प्रतिमा आत्याला शोधणं खूप कठीण होतं, तरीसुद्धा देवी आईच्या मंदिरात गेल्यावर देवी आईने मला कौल द्यावं आणि गुरुजींनी मला सांगावं की हा प्रसाद तुम्ही गोरगरिबांना वाटा आणि मी गोरगरिबांना प्रसाद देण्यासाठी जावं आणि त्या माणसांमध्ये प्रतिमा आत्या बसलेली असावी. हा सगळा योगायोग नाही आहे, यामागे नक्कीच देवी आईचा हात आहे आणि देवी आईने स्वतः मला प्रतिमा आत्याला भेटवलंय. मग मी जर आता प्रतिमा आत्याला भेटली आहे तर ह्या प्रतिमा आत्या त्या स्वतःची ओळख कविता म्हणून का सांगताय? विचार करू लागते की मला मिळालेले संकेत नाही चुकीचे असू शकत आणि मला मिळालेली साक्षसुद्धा खरी आहे. मला असं वाटतंय की प्रतिमा आत्या सगळ्या गोष्टी विसरलेल्या असतील, परंतु एक व्यक्ती मात्र त्यांच्या लक्षात असेल. इकडे आता सुभेदार कुटुंबातील सगळे लोक खूप काळजीमध्ये असतात. मध्यरात्र झालेली असते, sayali अजून आलेली नसते. arjunच्या काळजाचा अगदी ठोकाच चुकलेला असतो. सारखा तो सायलीचा विचार करत असतो. sayali कुठे असेल, काय करत असेल, ती कुठल्या अडचणीत तर सापडली नसेल ना. arjunला फार भीती वाटत असते. एकतर sayali त्याला काही सांगूनही गेलेली नसते. घरातले सुद्धा खूप काळजीमध्ये असतात. arjun कंटिन्यू सायलीला कॉल ट्राय करत असतो आणि त्याचवेळी त्याला समजतं की सायलीचा कॉल लागतोय. सगळ्यांना तोही खुशखबर सांगतो की सायलीचा कॉल लागतोय. सायलीला नक्कीच नेटवर्क भेटत नसणार आणि त्यामुळे तिचा फोन लागत नसणार. arjun आता sayali फोन उचलण्याचीच वाट बघत असतो, परंतु sayali फोनच उचलत नसते. पूर्णाजी arjunला सांगते की arjun, अरे पुन्हा एकदा ट्राय करून बघ ना. arjun पुन्हा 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 सायलीला ट्राय करत असतो, परंतु sayali फोनच उचलत नसते. आता मात्र arjunला फार भीती वाटायला लागते आणि arjun चिडचिड करायला लागतो की sayali फोन का उचलत नाहीये, आधी फोन लागत नव्हता आणि आता फोन लागतोय तर घेत नाहीये. आपण एवढं टेन्शनमध्ये आहोत, हिला कळत नाही का एवढी साधी गोष्ट? देवाकडे arjun प्रार्थना करत असतो की प्लीज सायलीला फोन उचलू दे, प्लीज सायलीला फोन उचलू दे. arjun फारच टेन्शनमध्ये असतो आणि arjunचं टेन्शनसुद्धा घरातल्यांना बघवत नसतं. कल्पना विचार करू लागते की एरवी वेळेवर येणारी sayali आज तिला एवढा वेळ का लागतोय? आज असं काय वेगळं झालं असेल की सायलीला घरी यायला इतका टाइम लागला असेल? ती कुठल्या अडचणीत तर सापडली नसेल ना? इकडे sayali ही विचार करत असते की प्रतिमा आत्याला सुभेदार आठवत नाही, प्रतिमा आत्याला किल्लेदार आठवत नाही, परंतु एक व्यक्ती आहे की जी प्रतिमा आत्याला आठवेल आणि म्हणून ती प्रतिमा आत्याला विचारते की प्रतिमा आत्या, ते सगळं जाऊ द्या, परंतु तुम्हाला एक व्यक्ती तर आठवत असेल, ती म्हणजे तन्वी. तुम्हाला तुमची मुलगी तन्वी आठवतीये ना? तेव्हा प्रतिमा आत्या थोडा वेळ शांत बसते आणि नंतर पुन्हा एकदा मान डोलावून नाही म्हणून सांगते.
सायलीला फार वाईट वाटलेलं असतं. प्रतिमा आत्याची अशी अवस्था बघून sayali खूप विचार करत असते. तिच्या डोळ्यात पाणी येतं आणि आता तिला तिचे अश्रू अनावर होतात आणि ती प्रतिमा आत्याला मिठी मारते. प्रतिमाला मिठी मारल्यावर प्रतिमासुद्धा सायलीच्या पाठीवरनं हात फिरवत असते. sayali आणि प्रतिमा दोघीही रडत असतात. माय लेकी इतक्या दिवसांनंतर दोघी अशा भेटलेल्या असतात. दोघींनाही माहीत नसतं की आपण मायलेकी आहोत. सायलीलाही माहीत नसतं की ही आपली आई आहे आणि प्रतिमालाही माहीत नसतं की हीच आपली तन्वी आहे. देवी आईसमोर आई लेकीची अशी भेट झालेली असते. प्रतिमा एवढ्या मायेने सायलीच्या पाठीवरनं हात फिरवत असते आणि sayali रडत असते म्हणून तिच्याही डोळ्यात पाणी आलेलं असतं. तेव्हा sayali मनात विचार करते की नाही, हा एवढा कोमल स्पर्श आणि एवढा मायेचा स्पर्श फक्त प्रतिमा आत्यांचाच असू शकतो आणि माझी खात्री आहे की ह्या नक्की प्रतिमा आत्या आहेत. प्रतिमा आत्या, तुम्ही काळजी करू नका. तुम्ही इतके दिवस घरापासून लांब होता, परंतु आता मात्र तुम्ही तुमच्या घरच्यांच्या फार जवळ आलाय. मी आता तुमच्या घरच्यांची आणि तुमची ताटातूट अजिबात होऊ देणार नाही. sayali प्रतिमाला म्हणत असते की प्रतिमा आत्या, तुम्ही अजिबात काळजी करू नका. तुम्ही तुमच्या माणसांना भेटले ना की तुम्हाला सगळे आठवतील, तुम्ही त्याचं टेन्शनच घेऊ नका. परंतु आता तुम्ही माझ्यासोबत घरी चला, आपण लगेचच घरी जाऊयात. मी एक काम करते, मी घरी फोन करून कळवते की मी तुम्हाला घेऊन येते म्हणून. असं म्हणताच sayali आता तिचा फोन काढते आणि तिच्या फोनवरती बघते की arjunचे तिला खूप सारे मिस कॉल आलेले असतात. ती विचार करते की बापरे, एवढे मिस कॉल आलेत मला यांचे, याचा अर्थ हे माझ्या घरी काळजी करत असतील. पण मी जर यांना आनंदाची बातमी सांगितली ना तर सर्व खुश होतील आणि सगळे विसरून जातील. sayali आता arjunला फोन करत असते. arjunला फोन लावणार तेवढ्यातच सायलीचा फोन स्विच ऑफ होतो. त्यामुळे सायलीला आता arjunला सांगताही येत नाही. sayali प्रतिमाला सांगते की प्रतिमा आत्या, माझा फोनच स्विच ऑफ झालाय, परंतु काळजी करू नका, आपण लगेचच घरी जाऊयात. तुम्ही माझ्यासोबत घरी या, घरी गेले ना की सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. आपले सर्वजण घरी वाट बघताय. आता मी त्यांना सांगत नाहीये की मी त्यांना त्यांच्या आयुष्यातली सगळ्यात मौल्यवान भेट देतेय. प्लीज तुम्ही चला ना घरी, तुम्ही याल ना माझ्यासोबत, माझ्यावर विश्वास ठेवाल ना? sayali प्रतिमाला कळकळीची विनंती करत असते, घरी येण्यासाठी तिला बोलत असते, परंतु प्रतिमाच्या चेहऱ्यावर काहीच हावभाव नसतात. sayali प्रतिमाचा हात हातात घेऊन प्रतिमाला म्हणत असते की चला प्रतिमा आत्या, आपण आता घरी जाऊयात, तुम्ही काळजी करू नका, सगळं काही ठीक होणार आहे. परंतु प्रतिमा मात्र सायलीच्या हातातून हात काढून घेते. त्यामुळे सायलीला मात्र फार टेन्शन आलेलं असतं की आता प्रतिमा आत्याला मनवायचं तर कसं मनवायचं, प्रतिमा आत्याला घरी कसं घेऊन जायचं, प्रतिमा आत्याला आपल्यावर विश्वास कसा बसेल. कारण प्रतिमासाठी sayali पूर्णपणे अनोळखी असते. सायलीला ती ओळखतही नसते. एवढंच नाही तर ती सुभेदार, किल्लेदार यांच्यापैकी कोणालाही ओळखत नसते. त्यामुळे प्रतिमाला ही सर्व माणसं अनोळखी वाटत असतात आणि अनोळखी माणसांसोबत कसं जायचं याचा प्रतिमा विचार करत असते. इकडे महिपत आणि नागराज दोघंही दारू पीत बसलेले असतात. महिपतने मात्र फार दारू पिलेली असते, तर नागराज मात्र जास्त दारू पिल्याचे फक्त नाटक करत असतो, कारण नागराजचा प्लॅन मात्र भलताच असतो. महिपतच्या कोटमधून त्याला कपाटाची चावी काढायची असते आणि त्यातून पुन्हा एकदा प्रतिमा वहिनीचे दागिने त्याला लंपास करायचे असतात.
नागराज याच गोष्टीचा विचार करत असतो की मोहिनीचे दागिने अजूनही महिपतच्या कपाटामध्ये आहेत, परंतु ते मिळवायचे कसे? महिपत नागराजला म्हणत असतो की नागराज शेठ, तुम्ही काहीही म्हणा बरं का, परंतु तुमच्या वहिनींच्या दागिन्यांमुळे मला मदत झाली. नागराज म्हणतो की म्हटलं होतं ना की 100 नंबरी सोनं येते आणि तुम्हाला मदत होणार होती, माहीत होतं मला, असं म्हणून नागराज मोठमोठ्याने हसत असतो. त्याचवेळी महिपतचा एक माणूस तिथे येतो आणि महिपतला सांगतो की साहेब, तो संजू आलाय बाहेर. तेव्हा महिपत म्हणतो की आलाय का तो, बरं त्याला बाहेर बसव, मी आलोच. महिपत आता संजूला भेटण्यासाठी बाहेर गेलेला असतो. तर तो नागराजला जाता जाता दारूची बॉटल एक तो नागराजच्या हातात देतो आणि नागराजला सांगतो की तू मार पेक, मी आलोच थोड्या वेळात. तेव्हा नागराज म्हणतो की हो अगदी निवांत आहे. महिपत तिथून निघून गेलेला असतो. नागराज आता लगेचच महिपतच्या कोटमधून कपाटाची चावी काढतो आणि पटापट आता प्रतिमा वहिनींचे दागिने लॉकरमधून काढतो. लॉकरमधून प्रतिमा वहिनींचे दागिने तर त्याने काढलेले असतात. कपाट तो बंद करतो, परंतु पुन्हा विचार करतो की जर मी ह्या लॉकरमधून फक्त प्रतिमा वहिनींचे दागिने काढले तर महिपतला नक्कीच संशय येईल की फक्त प्रतिमा वहिनींचे दागिने गायब आहे आणि ते दागिने मीच चोरले असणार याची त्याला दाट शक्यता येईल. त्यामुळे मला अजूनसुद्धा काहीतरी चोरायला हवं. आणि मग तो आता महिपतचे काही पैसे आणि महिपतचे दागिने सुद्धा चोरतो आणि खिडकीच्या बाहेर फेकून देतो. पुन्हा एकदा खिडकी लावून घेतो आणि पुन्हा दारू प्यायला बसलेला असतो. काही झालंच नाही असं नागराज रिॲक्ट करत असतो. आता महिपत त्या संजूला मारण्यासाठी लोकांना सांगत असतो आणि नागराजकडे येतो. महिपत नागराजला म्हणतो की आता त्यालाही कळलं असेल की महिपतचे पैसे बुडवल्यानंतर काय कुत्र्यासारखे हाल होतात ते. नागराज म्हणतो की अहो महिपत शेठ, एवढं काय झालंय तुम्हाला रागवायला? महिपत म्हणतो की काही नाही हो नागराज शेठ, एक संजू नावाचा माणूस आहे, माझे 1.25 लाख रुपये त्याने बुडवलेत. नागराज म्हणतो की काय महिपत शेठ, अहो फक्त 1.25 लाख रुपये त्याने बुडवले आणि त्यासाठी तुम्ही त्याला मारणार आहात का? रोज एक मुर्दा पाडल्याशिवाय काय अन्न गोड लागत नाही का तुम्हाला? महिपत म्हणत असतो की गोड लागण्याचा सोडा, माझ्या घशाखालीच अन्न उतरत नाही. नागराज म्हणतो की बरं चल आता मीही निघतो, कारण मला खूप उशीर झालाय. आता दादाच्या बायकोचे दागिने चोरी गेले म्हटल्यावर तो खूप दुःखी झालाय ना, मग आता त्याला सावरायला नको का एक भाऊ म्हणून? महिपत म्हणतो की हो मग सावरायला तर हवंच, जा जा तुम्ही लवकर जा आणि त्या किल्लेदारचे डोळे पुसा. नागराज म्हणतो की बरं आता तू बस आरामात इथं. आणि नागराज आता तिथून निघालेला असतो. महिपतला थोडीही शंका नसते नागराजवर की नागराजच आपल्या घरामध्ये चोरी करून गेलाय. प्रतिमा वहिनीचे दागिने तर त्याने नेलेच नेले, परंतु आपलासुद्धा माल त्याने जप्त केलाय ही गोष्ट अजून महिपतला कळलेली नसते. परंतु महिपतला जेव्हा समजेल तेव्हा नागराजचं काय होईल ते पुढे बघूयाच. इकडे पूर्णाजी arjunला विचारत असते की arjun, अरे sayaliचा फोन लागलाय का? तेव्हा arjun म्हणत असतो की sayaliचा फोन आधी लागत होता आणि आता तर स्विच ऑफच येतोय.
प्रताप म्हणतो की arjun अरे तू चिडचिड नको ना करू, येईल sayali बरोबर. arjun म्हणतो की अहो डॅड कशी येईल ती, एरवी अशी कधी करते का ती, 7च्या आतमध्ये घरामध्ये असते आणि आज एवढा उशीर का झालाय तिला? एकतर ती गाडीनेही गेली नाहीये, रिक्षाने येते की कुठल्या अडचणीमध्ये सापडली असेल, काय झालं असेल तिच्यासोबत. कल्पना म्हणते की अरे arjun तू एवढा विचार नको करू, तू एक काम कर, चैतन्य आणि अश्विनला कॉल करून बघ बरं त्यांना सापडली आहे का ती. arjun म्हणतो की चैतन्याचा मला मेसेज ऑलरेडी आलाय मम्मा की त्यांनाही ती नाही सापडली आहे. पूर्णा आजी आता परमेश्वराकडे प्रार्थना करत असते की परमेश्वरा माझ्या सायलीची काळजी घे आणि तिला सुखरूप ठेव. विमल म्हणते की पूर्णाई तुम्ही शांत व्हा बरं आणि मी देवासमोर दिवा लावते. विमल आता देवासमोर दिवा लावण्यासाठी तिथून निघून जाते. arjun विचार करत असतो की मिसेस sayali कुठे असतील, काल अलिबागमध्ये माझा थोडा वेळ फोन स्विच ऑफ होता तर त्यांना किती माझी काळजी वाटत होती. त्याचवेळी अर्जुनला एक क्ल्यू भेटतो आणि अर्जुनला आठवतं की त्याने जेव्हा सायलीला विचारलं होतं की जर प्रतिमा आत्यांचा काही सुगावा नाही लागला तर आपण त्यांना तिथे आणायला अलिबागमध्ये जाणार आहोत का, तेव्हा sayali म्हटलेली असते की हो सर, आपण प्रतिमा आत्याला आणायला अलिबागला जायला हवं. आणि मग arjun विचार करतो की ही गोष्ट माझ्या लक्षात कशी नाही आली, मिसेस sayali नक्कीच अलिबागला गेले असणार आणि तिथे प्रतिमा आत्या आहेत हीच गोष्ट त्यांच्या डोक्यात असणार आणि म्हणूनच कोणाला न सांगता आता त्या इथून गेल्यात. अर्जुनला आता सायलीचा राग येत असतो आणि तो मोठ्याने म्हणत असतो की ही sayali पण ना कधी कधी खूप वेड्यासारखी वागते, नेहमी नको त्या गोष्टी तिच्या डोक्यामध्ये सुरू असतात. प्रताप अर्जुनला म्हणत असतो की अरे arjun तू का चिडतोयस आणि चिडचिड करून काय होणार आहे बरं, त्यापेक्षा आपण एक काम करूया, पेशन्स ठेवून वाट बघूयात. कल्पना म्हणते की अरे arjun, sayali ही धीराची मुलगी आहे आणि कितीही प्रॉब्लेम आला ना तरी त्यातून ती मार्ग नक्कीच काढेल. अर्जुनला आता मात्र सायलीची आणखी काळजी वाटायला लागलेली असते, कारण अलिबागला ती एकटीच गेलेली असते. प्रताप पूर्णाजीला म्हणत असतो की पूर्णाई तू एक काम कर ना, तू जाऊन तुझ्या रूममध्ये झोप ना, जेव्हा sayali येईल तेव्हा आम्ही तुला उठवतो. तेव्हा asmita म्हणते की हो चल पूर्णाजी, आपण दोघी जाऊन झोपूयात. पूर्णाजी आता रागानेच अस्मिताकडे बघू लागते. तेव्हा asmita म्हणते की नाही पूर्णाजी, म्हणजे मला असं म्हणायचं होतं की तुझं जागरण होईल ना, मग पुन्हा तुला त्रास होईल ॲसिडिटीचा. पूर्णाजी म्हणते की नाही, sayali आल्याशिवाय मला झोप लागेल असं वाटतंय का तुम्हाला? sayali जोपर्यंत येत नाही तोपर्यंत मी इथेच थांबणार आहे. कुठं गेली असेल माझी लेक काय माहिती, असं पूर्णाजी म्हणत असते आणि सायलीची खूप काळजी करत असते. इकडे नागराज आता महिपतच्या बंगल्यावरनं प्रतिमा वहिनीचे दागिने घेऊन आलेला असतो आणि त्याला ते दागिने पुन्हा एकदा रविराजच्या कपाटामध्ये ठेवायचे असतात. परंतु जेव्हा तो रविराजच्या खोलीमध्ये जातो त्याचवेळी रविराज हा तिथे खुर्चीवर बसलेला असतो. त्यामुळे नागराज पटकन दरवाजा बंद करतो आणि विचार करतो की आता हा ह्या टाईमला घरी कसा काय, मगाशी तर म्हटला की त्याला कुठेतरी बाहेर जायचं होतं, आता हा घरात असल्यावर मी दागिने कसे काय आतमध्ये ठेवू, मला आता काहीतरी नक्की करायला हवं. फोरेन्सिक रिपोर्ट येण्याच्या आधी मला हे दागिने पटकन त्या कपाटामध्ये ठेवायला हवे.
नागराज आता याच गोष्टींचा विचार करत असतो की आता ते दागिने ठेवायचे तर ठेवायचे कसे आतमध्ये. त्याच वेळी येते प्रिया आणि प्रिया आता ती नागराजच्या हातातली पिशवी ओढते आणि त्या पिशवीमध्ये डोकून बघत असते. त्याचवेळी त्यामध्ये दागिने बघून ती नागराजला म्हणत असते की बापरे नागराज काका, माझ्या आईचे दागिने सापडले का? काय हो काका, तुम्हाला काही जादू वगैरे करता येते का? नागराज म्हणतो की गप्प बसा, तुला माहीत होतं ना हे दागिने मीच चोरले होते, माझ्याकडेच होते, मग कशाला बकबक करते? प्रिया म्हणते की हो मला माहीत होतं की हा कार्यक्रम तुम्हीच केलाय, डल्ला मारण्यात तर तुम्ही पटाईत आहात हे मला माहितीच आहे, पण मला सांगा काका की हा डल्ला तुम्ही मारलाय कशासाठी? नागराज म्हणतो की मैपतला पैसे हवे होते आणि त्याला खूप पैसे हवे होते, माझ्या मागं भुनभुन करत होता नुसती, मग मी हे दागिने चोरले आणि त्याच्या मुंडक्यावर नेऊन मारले. प्रिया म्हणते की अहो मग हे कसं काय, परत दागिने कसं काय तुमच्या हातामध्ये आले? नागराज म्हणतो की उचलून आणावे लागले ना मला परत ते, आता माझ्या अंगाशी आलंय सगळ्या गोष्टी आणि म्हणून मी परत घेऊन आलो. म्हणजे तुम्ही किल्लेदारकडून दागिने चोरून ते मैपतला दिले आणि पुन्हा एकदा मैपतकडून दागिने चोरून आता तुम्ही किल्लेदारला देणार आहात. प्रिया हसत असते आणि म्हणत असते की काका तुम्हाला खरं सांगू का, शपथ सांगते की तुमच्यासारखा चोर मी आत्तापर्यंत कुठे बघितला नसेल. मला तर काय वाटतं माहिती का, तुम्ही चोरांसाठी ना अकॅडमी स्टार्ट करायला पाहिजे, चोरांना प्रशिक्षण द्यायला हवं, तुम्ही त्यांना शिकवायला हवं की चोरी नक्की कशी करायची. नागराज प्रियाला म्हणत असतो की तुला फार खिल्ली उडवता येते ना माझी, हसू येते ना माझ्या या परिस्थितीवर. प्रिया म्हणते की नाही हो, ती खिल्ली तर मला तुमची रोजच उडवता येते आणि मला तुमची खिल्ली आवडते सुद्धा उडवायला, कारण तुम्ही मला मसालाच तसा देतात. म्हणजे तुम्हाला सांगू का नागराज काका, तुमच्या या चोरी प्रकरणावर ना आपण एखादा व्हिडिओच काढू शकतो, कॉमेडी व्हिडिओ हां, आणि त्याची आपण एक फिल्म तयार करू आणि त्या फिल्मचं आपण नाव देऊयात the flop show. Nagraj प्रियाला म्हणतो की ए गप्प बसा, नागराजचा कुठलाही प्लॅन फ्लॉप होत नसतो. प्रिया पुन्हा हसू लागते आणि म्हणते की काय हो काका, एकावर एक काय जोक मारताय नुसते. भारी हा काका भारी, पण मला सांगा ना तुमचा प्लॅन नक्की कुठला हिट झालाय आतापर्यंत? आता म्हणजे तुम्ही माझं काही वाकडं करू शकणार नाही, कारण तो सगळा व्हिडिओ माझ्याकडे आहे आणि मी कुठे कुठे तो लपून ठेवला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही मैपतला सुद्धा काही म्हणू शकत नाही आणि तिसरी गोष्ट तर तुम्ही आता चोरीसुद्धा नाही करू शकत. कधी कधी मला असं वाटतं ना की तुमच्यापेक्षा ना तुमची बायको जास्त स्मार्ट आहे. नागराज म्हणतो की ए बस झाला तुझा, आता निघ बरं इथून तू. तेव्हा प्रिया म्हणते की अहो नागराज काका जाते मी. काका पण ह्या दागिन्यांचं तुम्ही काय करणार आहात? नागराज म्हणतो की तुला काय करायचं आहे आणि तुला काय सांगू मी? प्रिया म्हणते की काका तुम्ही माझ्याशी पंगा नाही घ्यायचा हा, नाहीतर तो व्हिडिओ तुम्हाला माहिती आहे ना. नागराज म्हणतो की सांगतो, हे दागिने मी दादाच्या कपाटामध्ये पुन्हा ठेवणार आहे. दादाच्या कपाटात का दागिने ठेवायला चाललोय, परंतु दादा तर खोलीत बसलाय आणि मी ते कसे पोचवणार आता, त्यामुळे आता काहीतरी वेगळा प्लॅन करेल आणि त्याच्यापर्यंत पोहोचवेल. कळलं का आता तुला? तेव्हा प्रिया म्हणते ऑल the best काका, do your best. देवाकडे तर माझी हीच प्रार्थना आहे की निदान हा तरी तुमचा प्लॅन सक्सेसफुल होऊ द्यात.
चला बाय, मी निघते असं म्हणून प्रिया जायला लागते आणि पुन्हा नागराजकडे येते आणि म्हणते की नागराज काका, तुम्ही एवढी मोठी माती खाल्ली आहे त्याबद्दल मला एक गिफ्ट हवं आहे. तर नागराज म्हणतो की काय बोलतेस तू? प्रिया म्हणते की बरं राहिलं उधारीवर राहू द्या, नंतर द्या मला ते गिफ्ट. नागराजला ऑल the best करून आता प्रिया तिथून निघून जाते. इकडे पूर्णाजी देवाची प्रार्थना करत असते. sayali सुखरूप असण्यासाठी देवाला ती साकडं घालत असते. arjun म्हणत असतो की अजून किती वाट पाहायची या सायलीची, कुठे असेल ही, आणि जर सायलीला काही झालं तर माझं काय होईल? पूर्णाजी अर्जुनला म्हणत असते की arjun, अरे असे मनात विचार नको आणू रे भलते सलते. arjun म्हणत असतो की पूर्णाजी मग मी काय करू? तर वारा खूप येत असतो, पाऊसही खूप चालू असतो, विजा चमकत असतात, त्यामुळे कल्पना दरवाजा बंद करून घेते. कल्पना प्रतापला म्हणत असते की हो ऐका ना, आता खूप उशीर झालाय, मला असं वाटतंय की आपण आता पोलिसांमध्ये कंप्लेंट करायला हवी. arjun म्हणतो की हो, मला देखील असं वाटतंय, मला असं वाटतंय की सायलीच्या बाबतीत नक्कीच काहीतरी सिरियस घडलंय, आपण लगेच पोलीस कंप्लेंट करूयात. प्रताप म्हणतो की चालेल, मी लगेच पोलिसांना फोन लावतो असं म्हणून आता प्रताप तिथून जाणारच असतो. त्याचवेळी sayali दरवाजा उघडते आणि म्हणते की मी आले. सायलीला बघून कुठेतरी सर्वांचा जीव आता लागलेला असतो. सायलीला सुखरूप बघून सर्वांना खूप आनंद होतो. तर सायलीच्या डोळ्यामध्ये मात्र पाणी असतं, कारण सायलीला पुढची न्यूज खूप महत्त्वाची सांगायची असते. सर्वजण सायलीकडे बघत असतात. sayali सुखरूप घरी पोहोचल्यामुळे देवाला thank you म्हणत असतात. तर अर्जुनला सुद्धा आता खूप बरं वाटलेलं असतं सायलीला बघून. आणि मित्रांनो, आजचा हा भाग इथेच संपतो. पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे sayali प्रतिमाला घेऊन आतमध्ये आलेली असते, परंतु प्रतिमाच्या चेहऱ्यावर ओढणी असते, तर प्रतिमा कोणाला चेहरा दाखवत नसते. पूर्णाजी म्हणत असते की हे कोणाला घेऊन आली आहेस तू आणि कोण पाहुण्या आहेत ह्या? तर sayali म्हणत असते की अहो पूर्णाजी, ह्या पाहुण्या नाही आहेत, तर ह्या आपल्याच माणूस आहे. प्रतिमाला ती म्हणत असते की एकदा तुम्ही तुमचा फक्त चेहरा दाखवा, सगळ्यांना तुम्ही तुमचा चेहरा दाखवा, सगळ्या गोष्टी सॉल्व्ह होतील. आणि अहो तुम्ही काळजी करू नका, ही सगळी माणसं तुमचीच तर आहे, फक्त एकदा तुम्ही तुमची ओढणी दूर करा प्लीज माझ्यासाठी. तर आता प्रतिमा सायलीचं ऐकते आणि तिच्या चेहऱ्यावरची ओढणी बाजूला करते. प्रतिमाचा चेहरा आता घरातल्या सर्वांना दिसलेला असतो आणि ते बघून सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. सर्वजण शॉक होतात, सर्वांच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. इतक्या वर्षानंतर प्रतिमाला समोर बघून सर्वांना मोठा प्रश्न पडलेला असतो. हे स्वप्न आहे की हे सत्य आहे हेच कोणाला कळत नसतं. तर मित्रांनो, पुढे काय होणार मालिकेमध्ये हे खूप इंटरेस्टिंग असणार आहे, कारण प्रतिमा आता घरी आली आहे म्हटल्यावर पूर्ण आजीला किती आनंद होईल आणि त्यापेक्षाही जास्त रविराजला. जेव्हा रविराजला समजेल की त्याची प्रतिमा परत आली आहे तेव्हा त्याच्या काय रिॲक्शन्स असतील, तेव्हा ते कसं रिॲक्ट करतील आणि त्यांना किती आनंद झाला असेल हे बघणं खूप भारी असणार आहे. त्यामुळे एकही व्हिडिओ न चुकवता बघत राहा आणि तुमचं मत याबद्दल व्यक्त करत राहा. If you like my video, please do subscribe, share and comment. Thank you.